मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, राज्यातील प्रशासकीय कारभारात पारदर्शकता आणि गतिमानता यावी यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व अधिकाऱ्यांना शंभर दिवसाच्या आराखड्यानुसार सात कलमी कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्याची सूचना केली आहे. त्यानुसार यापुढे राज्यातील जवळपास सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केवळ कार्यालयात बसून काम न करता आठवड्यातील किमान दोन दिवस कार्यालयाबाहेर पडून कामाचा आढावा घ्यावा, अशी स्पष्ट सूचना मुख्यमंत्र्यांनी केल्याचे समजते. याबद्दलची सविस्तर माहिती अशी आहे की, राज्यातील प्रशासकीय कामात गतिमानता आणि पारदर्शकता आणण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक दिवसांपासून विभागवार अधिकाऱ्यांच्या बैठकी घेण्यास सुरुवात केली आहे. ही आढावा बैठक घेताना प्रत्येक विभागाला शंभर दिवसांच्या आराखड्याचे नियोजन करण्याची सूचना केली आहे. त्यासाठी सर्व विभागांना सात कलमी कृती आराखड्याची अंमलबजावणी करण्याची सूचना फडणवीस यांनी केली. या कार्यक्रमात प्रत्येक विभागातील अधिकाऱ्यांनी यापुढे त्यांच्या विभागाचा आढावा घेताना आठवड्यातील किमान दोन दिवस अप्रत्यक्ष कार्यालयाबाहेर जाऊन कामाचा आढावा घेण्याची सूचना केली. त्याशिवाय राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनांची योग्य अंमलबजावणी होत आहे की नाही याचा आढावा घेण्याची सूचनाही केली आहे. सर्व अधिकाऱ्यांना येत्या काळात ई फार्मलिंगचा अधिक वापर करण्याची सूचना मुख्यमंत्र्यांनी केली आहे. तसेच आपले सरकार आणि इतर मंचावर प्रलंबित असलेली प्रकरणे लवकरात लवकर निकाली काढण्याची सूचनाही मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना केल्याचे समजते. पारदर्शकता आणि गतिमानता यासाठी मुख्यमंत्री गेल्या काही दिवसांपासून अधिकाऱ्यांच्या बैठका घेत आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी पाच डिसेंबर रोजी मुख्यमंत्री म्हणून राज्याची सूत्रे हातात घेतली. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. यानंतर नागपूरमध्ये मंत्रिमंडळ विस्तार देखील करण्यात आला. खाती वाटप देखील झाली आहेत. पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये रस्सीखेच बघायला मिळत आहे. तर ही होती मित्रांनो देवेंद्र फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना दिलेल्या आदेशाबद्दलची माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.